दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक अत्यंत ताजी घडामोड अशी आहे की नीरा खोऱ्यामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे वीर धरणामधून नीरा नदीच्या पात्रामध्ये सुरुवातीला चार हजार सहाशे चौतीस क्युसेकनं पाणी सोडण्यात आलं होतं. तो विसर्ग आता वाढवून तेरा हजार नऊशे अकरा क्युसेक इतका करण्यात आलेला आहे आणि पावसाची तीव्रता लक्षात घेता यामध्ये आणखीन वाढ केली जाईल असं नीरा का नीरा धरणाच्या कार्यकारी अभियंत्यांनी कळवलेलं आहे. वीर धरणामधून सुरुवातीला चार हजार सहाशे चौतीस क्युसेकनं नीरा नदीच्या पात्रामध्ये विसर्ग सुरू होता, तो आता वाढवण्यात आलेला आहे. दरम्यान मागील चोवीस तासात आज सकाळपर्यंत नीरा खोऱ्यातील सर्व धरणांवर मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. भाटघरवर एकतीस मिलीमीटर, नीरा देवघर एकशे तीन मिलीमीटर, वीरवर चौदा तर गुंजवणी प्रकल्पावर एकशे एक्कावन्न मिलीमीटर पाऊस झाला आहे. या चार धरणात मिळून चार पॉईंट सोळा टी एम सी पाण्याची वाढ झालेली आहे. तसेच नीरा प्रणालीमध्ये सुद्धा अनेक भागामध्ये पावसाची चांगली नोंद आहे, त्यामुळं वीर धरणामधून पाणी सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळं नीरा नदीच्या काठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.